जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो दोन हजार चोवीसच्या पीक विम्या संदर्भात काही महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, काल मंत्रिमंडळ स्थापन झालं आणि हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस सुरू झाला. त्यामध्ये पीक विम्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता हा निर्णय काय आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम केव्हापर्यंत जमा केली जाईल, आता यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र केले जातील, शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणत्या पैसे मिळणार म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे, ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केलेली होती अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर pik vima जमा होणार आहे किंवा पंचवीस टक्के सरसकट pik vima जमा होणार आहे, या संदर्भात थोडक्यात विश्लेषण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं बेट बल बेल बटन दिसेल, याच्यावरती क्लिक करायला विसरू नका आणि या साईडला एक थंबचं बटन दिसेल, त्यासुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट व्हिडिओचे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या सरसकट पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. यामध्ये हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, यवतमाळ असेल इत्यादी जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना ह्या काढण्यात आल्या होत्या. आता ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावर दिवाळीपूर्वी याचं वाटप केलं जाणार होतं ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले नव्हते. म्हणजेच pik vima कंपनीचे निकष आहेत, त्या निकषाच्या माध्यमातून जर शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी गेल्या किंवा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima जर सरसकट लागू जर झालेला असेल तर अशा शेतकऱ्यांना एका महिन्याच्या आत पैसे वाटप करणं बंधनकारक असते. परंतु pik vima कंपनीला जो निधी आहे तो पुरेसा पुरला नाही किंवा तो निधी वाटप करण्यात आला नाही सरकारच्या माध्यमातून, त्या कारणाने पीक विम्याचं वाटप हे करण्यात आलं नाही. आता यासाठी आता हिवाळी अधिवेशन सुरू झालेले आणि काल पहिल्याच हिवाळी अधिवेशनामध्ये जी पुरवणी असते, पैशाची पुरवणी असते ती केंद्र सरकारला करण्यात आलेली आहे. यामध्ये pik vima असेल, पीक विम्याच्या संदर्भात सुद्धा पुरवणी घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी पाच ते सात रुपयाचं अनुदान हे वाढीव स्वरूपाचे मिळणार आहे, त्यासाठी सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पी एम किसान या योजनेचे अंतर्गत जे पैसे आहेत, निधी आहे, त्याचं सुद्धा वाटप केलं जाणार आहे आणि त्यासाठी सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, त्याचबरोबर ज्वारी असेल, हरभरा असेल, ज्वारी असेल, केळी असेल, मक्का असेल, फळपिकं असतील, यासाठी आपण एक रुपयात pik vima हा भरला होता. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात तक्रारी करण्यात आल्या होत्या. आता तक्रारीचा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima ज्या जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढलेल्या आहेत अशा जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विम्याचं हे वाटप केलं जाणार आहे. यामध्ये मी ज्या पद्धतीने सांगितलेले जे जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या त्या अशा जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हा सरसकट वाटप केला जाणार आहे. त्यामध्ये pik vima कंपनीला जो निधी आहे तो राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला जो निधी आहे तो पुरेसा वाटप केला जाईल. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक विशिष्ट खातं खोललं जाणार आहे. त्या विशिष्ट खात्याच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला जो निधी आहे तो पुरव पुरवला जाईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा ज्या ज्या जिल्ह्यात अधिसूचना काढण्यात आलेली आहे अशा जिल्ह्यात अधिसूचनेचा पंचवीस टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी व्यक्तिगत क्लेम केल्या होत्या म्हणजेच तक्रारी केल्या होत्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर तक्रारीचा जे उर्वरित काही आणेवारी लागेल ती त्या आणेवारीनुसार पंच्याहत्तर टक्के किंवा साठ टक्के किंवा चाळीस टक्के अशा पद्धतीने पीक विम्याचं वाटप हे केलं जाऊ शकते. म्हणजेच काही शेतकऱ्यांच्या खात्यावर दहा हजार रुपयाचे हेक्टर अनुदान वाटप केले जाऊ शकते, काही शेतकऱ्यांच्या तेरा हजार, काही शेतकऱ्यांच्या पाच हजार, ज्या मंडळाची आणेवारी निघेल, पैशाची आणेवारी निघेल त्यानुसार त्याचं वाटप हे केले जाऊ शकते. मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावर या हिवाळी हिवाळी अधिवेशनात ती मागणी केलेली आहे, त्याची तरतूद ही केंद्र सरकार करेल आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून तो निधी आहे तो राज्य सरकारला दिला जाईल आणि त्यानंतर पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाऊ शकते. मित्रांनो, अशा पद्धतीचे हे महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.